नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मे महिन्याच्या हप्त्याचा नवीन जी आर आलेला आहे. अजितदादा पवारांनी आता काय म्हटलेलं आहे या जी आरमध्ये? लाडकी बहीण योजनेबद्दल नवीन जी आर आलेला आहे आणि मे महिन्याच्या अकरा हप्त्याचे सर्व सविस्तर माहिती त्यात सांगितलेली आहे. तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही मोठा व्हिडिओ बघा. आत्ताच मी अपलोड केलेला आहे की लाडकी बहीण योजना मेचा अकरावा हप्ता खुशखबर, नवीन जी आर आला, असं त्या व्हिडिओचं थंबनेल टायटल आहे. तर लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, तुम्हाला त्यात सर्व सविस्तर माहिती कळेल आणि अकरावा हप्ता जो आहे मे महिन्याचा त्याबद्दल सर्व काय झालेलं आहे खुलासा ते तुम्हाला सर्व डिटेल्स कळेल. त्यामुळे लवकर जाऊन बघा मोठा व्हिडिओ, त्यामध्ये सर्व इम्पॉर्टंट माहिती सांगितलेली आहे, सर्व महत्त्वाचे अपडेट सांगितलेले आहे. अजितदादा पवार काय म्हणत आहे आणि तुम्हाला आता अकरावा हप्ता कधी मिळणार, किती तासात तुम्हाला अकरावा हप्ता मिळणार आहे, ते सर्व संपूर्ण माहिती त्यामध्ये सांगितलेली आहे. तर लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा आणि कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांना आठवणीने शेअर करा. हां, सो.